निमित्तानं आपण या ठिकाणी ही प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे. आपल्या या शेरे गावातील आणि हे आपलं तारमळे परिवार आणि आपल्या या तारमळे परिवाराचे अर्थात मातोश्री स्वर्गीय पार्वती महादेव तारमळे आईसाहेबांना सोमवार दिनांक तेवीस बारा दोन हजार चोवीस रोजी देवाज्ञा झाली. त्यांचं वृद्धापकाळाने निधन झालं आणि त्यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त आपण या ठिकाणी ही प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे. आईसाहेबांच्या पश्चात आईसाहेबांच्या पश्चात आमचे वसंतदादा असतील, त्याचप्रमाणे शिवाजीदादा असतील, विनोददादा असतील, जोशनाताई असतील आणि अस्मिताताई असतील. त्याचप्रमाणे आपला हा संपूर्ण तारमळे परिवार खरं तर काही दिवसांपूर्वी अर्थात आईसाहेबांना जाण्याच्या एक वर्षाआधी या परिवाराचं पितृछत्र हरपलं. अर्थात दहा नऊ दोन हजार तेवीस रोजी बाबांचं जाणं झालं, वृद्धापकाळाने बाबांचं निधन झालं आणि त्यानंतर एक वर्षभराच्या कालावधीमध्ये मातृछत्र हरपलं, अर्थात आईसाहेब सोडून गेल्या. अशा प्रकारे एकावर एक हे दुःखद प्रसंग या आपल्या तारमळे परिवारावर अर्थात या ठिकाणी घडले. आईसाहेबांनी अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी कार्य केलं, मुलांवर चांगल्या प्रकारे संस्कार केले, मुलांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं आणि वयाच्या साधारणतः सत्याहत्तराव्या वर्षी आईसाहेबांनी तुमचा आमचा निरोप घेतला. खरं तर जन्म जेव्हा आमचा झालेला आहे त्याच वेळेला जन्म झाल्याबरोबर आमच्या बरोबर मृत्यू आहे. जन्म झाल्यापासून मृत्यू आहे, बरं का. तो मृत्यू आम्हाला सोडत नाही. आम्ही कुठेही गेलो, कुठेही बसलो, कुठेही असलो, कुठल्याही काळामध्ये, कुठल्याही वेळेला, बरं का, आणि कुठल्याही अवस्थेमध्ये जरी असलो तरी सगळ्या अवस्थांमध्ये, सगळ्या काळामध्ये आणि सगळ्या वेळेमध्ये मृत्यू आमच्या बरोबरच असतो. आमची परिस्थिती कशी जरी असली तरी तो आम्हाला सोडत नाही.
एक दुर्दैव काय की आम्ही त्याला आमचं मानत नाही, आम्ही त्याला परकं मानतो. तसं आमच्या जीवनाचं जर आम्ही बघितलं रहस्य, तर ज्यांना आम्ही आमचे मानतोय ना, ते जोपर्यंत त्यांच्या मनासारखं होतंय तोपर्यंत आमचे असतात. मनाविरुद्ध झालं की ते साथ सोडतात. मग मित्र असो, सोयरे असो, आप्तेष्ट असो, नातेवाईक असो, घरचे असो अथवा बाहेरचे असो, जोपर्यंत मनासारखं होतंय तोपर्यंत सगळे आपले असतात. मनाविरुद्ध झालं की मग सगळे आपली साथ सोडतात. मृत्यू जो आहे ना, तो कुठल्याही काळामध्ये, कुठल्याही वेळेमध्ये, कुठलीही परिस्थिती कशी जरी तुमची असली तरी त्यावेळेला तुमच्या बरोबर असतो, आपल्या बरोबर असतो, तो कधीही साथ सोडत नाही. फरक काय माहिती आहे का? त्या मृत्यूकडे आम्ही मित्रत्वाने पाहत नाही, संत मित्रत्वाने पाहतात, म्हणून ते घाबरत नाहीत मृत्यूला. आम्ही मृत्यूला का घाबरतोय? आमचा त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे, बरं का. आता कितीही जरी काही केलं आपण, कुठल्याही प्रकारचे पर्याय शोधले, काही जरी केलं तरी मृत्यू आपण टाळू शकतो का? मृत्यूला पर्याय आहे का? त्याला असं सांगून चालेल का, आता जरा मी तरणा आहे, आमच्या घरात एक म्हातारा आहे, मग तरण्याला नेण्यापेक्षा म्हाताऱ्याला घेऊन जाणार, असं सांगून चालेल त्याला? किंवा माझं अजून बरंच काही व्हायचं बाकी आहे, ज्यांचं झालंय त्यांना घेऊन जाणार, नाही चालणार ना. पर्याय नाही मृत्यूला, बरं का. त्याला कारण सांगून जमणार नाही. एकदा संचित संपलं, जाणं आलं ना की मग राजा असता मृत्यू आला, लक्ष कोटी कबूल झाला, लक्ष कोटी कबूल झाला तरी सोडेना तयाला मृत्यू काही. आणि म्हणून मग या ठिकाणी जन्म झालेला आहे, जावं तर प्रत्येकाला लागणार आहे. पण जाण्याच्या आधी आम्हाला काही कार्य करायचं आहे, काही साध्य करायचं आहे. जगाचा निरोप तर प्रत्येकाला घ्यावाच लागणार आहे, पण निरोप घेण्याच्या आधी आम्हाला काही कार्य करायचं आहे, बरं का. ते कार्य करण्याच्या आधी पहिले आम्ही विचार केला पाहिजे की या ठिकाणी आमचं येण्याचा हेतू काय आहे, उद्देश काय आहे, बरं का. तुम्ही शेरा सोडून शहापूरला जाता, काहीतरी उद्देश असेल तरच ना. तुम्ही शेरा सोडून एखाद्या गाडीमध्ये बसून, रिक्षामध्ये बसून, जीपमध्ये, बसमध्ये बसून तुम्ही वासिंदला जाता, काहीतरी हेतू असेल, काहीतरी उद्देश असेल तेव्हाच ना.
तसं आम्ही या जगामध्ये आलेलो आहोत, आम्हाला या जगामध्ये भगवंताने जन्माला घातलेला आहे. काय हेतू आहे, उद्देश काय आहे, आम्ही कसे जन्माला आलेलो आहोत, कसे जन्माला आलेलो आहोत आम्ही या ठिकाणी. जन्माला येण्याचे प्रकार अनेक आहेत, जन्माला येण्याचे उद्देश अनेक आहेत. मुख्य तीन प्रकार सांगितले. या सृष्टीमध्ये जे जे कार्याला येतात ना त्यांचे तीन प्रकार सांगितले बरं का. एक परिइच्छा आहे, एक स्वइच्छा आहे आणि एक अनइच्छा आहे. आता परिइच्छा म्हणजे काय? अनंत अवतार घेशी भक्ता कारणे, कनवाळू कृपाळू दिना लागी उद्धारणे. भक्ताने हाक मारावं आणि मग देवाने यावं, बरं का. उद्देश काय आहे? धर्म रक्षावया अवतार घेसी आपुल्या पालिसी भक्तजना. पुढे अंबऋषीसाठी जन्म सोशी येले आणि दुष्ट निर्दिलेले किती एक. भक्ताचं रक्षण, दुष्टांचा नाश आणि धर्म कार्य करण्यासाठी भगवंताला अनेक वेळा यावं लागतंय. मग जेव्हा जेव्हा भक्त हाक मारतात ना तेव्हा तेव्हा देवाला यावं लागतंय. पर इच्छा, पर इच्छा, भक्ताने हाक मारावं आणि देवाने यावं भक्तासाठी. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानं धर्मस्य तदात्मनं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतः धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. पर इच्छा तये द्रौपदी कारणे लागवेगे त्वरे धाव तू सर्व सांडू मागे. महाभक्त प्रल्हाद हा कष्टविला म्हणून तया कारणे सिंह झाला. गजेंद्र महासंकटी वाट पाहे तया कारणे श्रीहरी धावत आहे. अहिल्याचा उद्धार करायचा होता, त्या शिलेचा उद्धार करायचा होता, म्हणून त्या मार्गाने श्रीराम प्रभूंना जावं लागलं. अनेक उदाहरण आहेत, असे अनेक उदाहरण आहेत. जेव्हा जेव्हा भक्ताने हाक मारली ना तेव्हा तेव्हा भक्ताचा उद्धार करण्यासाठी, दुष्टांचा नाश करण्यासाठी आणि धर्म कार्य करण्यासाठी भगवंताला प्रत्येक वेळा यावं लागलेलं आहे. देवाचं येणं कसं आहे? परिइच्छा, बरं का. देवाचं येणं कसं आहे? परिइच्छा. दुसरं आहे स्वइच्छा. आता स्वइच्छा म्हणजे जेव्हा कार्य करायचं तेव्हा यायचं, कार्य करायचं, कार्य करून झालं की स्वतःच्या इच्छेप्रमाणे जायचं, बरं का.
अवतार देवाचाच आहे, फक्त फरक एवढा आहे की तिकडे देव कुठल्या आणि कशा कारणास्तव येतात, तर भक्ताचं रक्षण, दुष्टांचा नाश आणि धर्माचं कार्य. आणि इकडे संतांच्या अवतारामध्ये ज्या वेळेला भगवंत येतात ना, त्या वेळेला फक्त जगाच्या कल्याणात, तिथं दुष्टांचा नाश नाही, तिथं दुष्टांच्या वृत्तीमध्ये परिवर्तन आहे, नाश नाही. तिथे कर्माचरणामध्ये परिवर्तन आहे, तिथे गुणांमध्ये परिवर्तन आहे, तिथे जगण्या वागण्यामध्ये परिवर्तन आहे, नाश नाही. धर्मकार्य करण्यासाठी, देवकार्य करण्यासाठी संत अनेक वेळा येत असतात. उद्देश काय असतो? जगाच्या कल्याणास संताच्या उभूती देह कष्टवेती परोपकारी. त्यांचं येणं ही स्वइच्छा असते. लोपले ज्ञान जगी हित नेणती कोणी, मग अवतार पांडुरंग नाम ठेविले ज्ञानी. येणं कसं आहे? स्वइच्छा. कार्य करून झालं ना माऊली, ज्या कार्यासाठी आलोय ते कार्य करून झालं ना, मग थांबणे नाही, जाणं सुद्धा स्वइच्छा. जगद्गुरु तुकोबा येणं कसं आहे? स्वइच्छा. कार्य काय आहे? जगाचा उद्धार, जनसामान्याचा उद्धार, प्रबोधनाचं कार्य, समाज प्रबोधनाचं कार्य, जनजागृतीचं कार्य, बरं का? धर्मकार्य, देवकार्य, कार्य झालं ना की मग आम्ही जातो आमच्या गावात, आमचा राम राम घ्यावा. जाणं ही स्वइच्छा आहे, येणं ही स्वइच्छा, जाणं ही स्वइच्छा. बरं, आता देव झाला, आपण संत झाले, आता आपला विचार जर केला तर हेतू काय बरं, उद्देश आमचा या ठिकाणी जन्माला येण्याचा उद्देश काय, हेतू काय आहे? अनिच्छा म्हटलेला आहे, बरं का. त्याची ओळख करून देताना हरिपाठामध्ये पहिल्याच अभंगात नाथ महाराज म्हणतायत, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. नाथ महाराजांचा जो हरिपाठ आहे ना, त्या हरिपाठ पाठातील पहिलाच अभंग, हरीची या दिशा हरिधाई दिशा, भावे जैसा तैसा हरी एक. त्याच्यामध्ये मार्गदर्शन करत असताना नाथ महाराज काय म्हणतात, आमचं येणं कसं आहे? जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, वासनेच्या संगे जन्म घेणे लागे. आम्ही वासनेच्या संगे आलेलो आहोत. आमचं जन्म कसं आहे बघा, आमचं येणं कसं आहे बघा.
जन्म दुःखाशी कारण म्हटलेला आहे. दुःखाशी कारण, जन्म झाला दुःखाशी कारण, तिथून दुःख आहे, तिथून दुःख आहे. त्याला कारण काय माहिती आहे का? ज्या वासनेने आम्ही जन्म घेतलेला आहे ना, ज्या वासनेमुळे आमचा जन्म झालेला आहे ना, त्याच वासनेत आम्ही अडकून राहिलेलो आहोत, त्याच वासनेत आम्ही सापडलेलो आहोत, त्याच वासनेमध्ये आम्ही गुंतलेलो आहोत. बरं का? मग आम्हाला काय करायचं आहे? तेची झाली अंगे हरिरूप, ती वासना आम्हाला हरिरूप करायची आहे, हरिरूप करायची. बरं का? माणसाला माणसाच्या आयुष्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे छंद असतात. काही छंद हिताचे असतात, काही छंद अनहिताचे असतात. काही छंद लाभदायक असतात माणसाला, तर काही छंद जीवन आयुष्य उद्ध्वस्त बर्बाद करणारे असतात. बरं का? आम्हाला नेमकं काय करायचंय माहितीये का? मन परावर्तित करायचंय. नको तिकडे धावणार मन, नको तिकडे धावणारे विचार, नको त्या पद्धतीने कार्य करणार मन, त्याला परावर्तित करायचं, परावर्तित करायचं. ज्या वासनेने आम्ही या ठिकाणी जन्माला आलेलो आहोत ना, जर जन्म मृत्यू थांबवायचा आहे ना, परत जर ह्या संसाराला यायचं नाही, परत जर ह्या गर्भवासी यायचं नाही ना, ह्या जन्म मृत्यूच्या रहाड गाड्यातून जर आम्हाला सुटायचं आहे ना, तर ती वासना आम्ही काय केली पाहिजे? हरिरूप केली पाहिजे, परावर्तित केली पाहिजे, परावर्तित केली पाहिजे, ते विचार परावर्तित केले पाहिजे. बरं का? आता बघा, काही मोठ्या शहरामध्ये राहणारे काही मोठमोठी माणसं, आणि ते ज्या वेळेला इकडे आपल्या खेड्यापाड्यावर येतात त्यावेळेला त्यांना छान असं ते वातावरण आवडत असतंय सगळं, नाही का? झाडं झुडपं शेतीवाडी हे सगळं आवडत असतंय. आणि मग त्यांनाही वाटतंय की कुठेतरी आपणही थोडी गुंतवणूक करावी किंवा आपणही एक कुठेतरी शेती घ्यावी, शेतकरी म्हणून कुठेतरी काम करावं, कार्य करावं, असं त्यांनाही वाटतंय. बरं का? आणि मग काय झालं, आपल्या शेई शेऱ्यासारख्या ठिकाणी तिकडच्या माणसाने एकाने ते शेती घेतली. आणि मग तो काय करायचा, दरवेळेला तो इकडच्याच लोकांना सांगायचा लावायला वगैरे जे काय असेल ते, मग त्याला जे काय असेल भात वगैरे ते द्यायचे, जे काय असेल ते. बरं का?
ज्या वेळेला तो प्रत्यक्ष यायचा, बघायचा, त्यावेळेला त्यालाही वाटायचं आपणही हे करू शकतो, आपणही करू शकतो हे, बरं का. आणि एकदा त्याने असा प्रयत्न केला की मग चला आपण पण शेतामध्ये काहीतरी पेरूयात, काहीतरी लावूयात. आणि म्हणून मग त्याने ठरवलं की आपण भुईमुंगाच्या शेंगा, शेंगदाणे पेरायचे, बरं का, शेंगदाणे पेरायचे म्हणून त्याने ठरवलं. आता शेंगदाणे पेरायचं ठरवल्यानंतर मग त्याने विचार केला की आपण जे पेरतोय ते कशा पद्धतीने उगवतंय काय, त्याचा सगळा अभ्यास केला त्याने. आणि मनातल्या मनात विचार केला की मग शेंगदाणे आपल्याला कच्चे जास्त खायला आवडत नाहीत. तुम्ही काय आणि मी काय, सर्वांना शेंगदाणे कसे खायला आवडतात बरं? भाजलेले शेंगदाणे खायला आवडतात, बरोबर आहे की नाही? भाजलेले शेंगदाणे खायला आवडतात. मग त्याने एक विचार केला की जे पेरतोय त्याच पद्धतीने जर उगवतंय तर आपण भाजलेलेच शेंगदाणे पेरले तर, बघा त्याचा अभ्यास कसा आहे. त्याने काय विचार केला, जे पेरलं जसं आपण तेच उगवतंय. भात पेरलं तर भातच उगवतंय, नागली पेरली तर, गहू पेरले तर, जे पेरू तेच जर उगवतंय तर मग त्याने विचार केला की आपल्याला भाजलेले शेंगदाणे आवडतात, जर भाजलेले शेंगदाणे पेरले तर, पेरले ना त्याने, बरं का, शेंगदाणे भाजून पेरले, भाजलेले शेंगदाणे पेरले त्याने. मला सांगा किती दिवसात उगवले असतील ते? भाजलेले शेंगदाणे किती दिवसात उगवले असतील? दिवसात नाही, मग महिन्यात, महिन्यात पण नाही, वर्षभरात तरी उगवलेच नाही. तसं आम्हाला वासनेचं बीज करायचं आहे, समजतंय ना? त्या शेंगदाण्याला त्याने खत पाणी भरपूर घातलं हो, भरपूर घातलं, नाही निघालं, निघालेच नाही. आम्हाला त्या पद्धतीने आमच्या वासनेचं बीज करायचंय. कितीही जरी कोणी खत पाणी घातलं तरी ते निघता कामा नये. बीज अग्नीने भाजले त्याचे वाढणे खुंटले, ज्ञात्यास तैसे झाले वासना बीज. समजतंय ना? पुनरपी नये या संसारा, परत यायचं नाही ना, जन्म मृत्यूच्या राडगाड्यातून सुटायचं आहे ना. मग जन्म कसा झालेला आहे? वासनेच्या संगे. तीच वासना जर आम्ही काय केली, भाजली ह्या ज्ञानाग्नीमध्ये, बरं का, भाजलेलं परत येत नाही, ऐकताय ना? भाजलेलं परत येत नाही, गेलेलं परत येतंय, पळालेलं परत येतंय, टाकलेलं परत येतंय, भाजलेलं परत येत नाही. म्हणून म्हटलेले नामसंकीर्तना साधन पै सोपे जळतील पापे.
पळतील नाही, जातील नाही, जळतील. जळालेली पाप परत येत नाही, गेलेली परत येतील, पळालेली परत येतील, गेलेली परत येतील, पळालेली परत येतील, भाजलेली परत येणार नाही. आम्हाला काय करायचंय माहितीये का? या ठिकाणी कार्य करत असताना आमच्या अंतःकरणात असलेल्या ज्या वासना आहेत, जे विचार आहेत, जे विकार आहेत, ते भाजायचे बरं का. आता मला सांगा, आपल्या शेतामध्ये जे आपण पेरतोय, जे आपण लावतोय, त्याच्या व्यतिरिक्त जे उगवतंय, कोणाला वाटतंय उगवावं म्हणून? वाटतंय? प्रत्येक शेतकऱ्याला मनापासून वाटतंय की ते तण निघावंच नाही, आणि निघावं नाही म्हणून तर भाजणी करतो ना आपण. काय राब कशासाठी पेरतोय बरं? जे आम्ही पेरू ना त्याच्या व्यतिरिक्त जे आहे ना ते बीज सगळं भाजून गेलं पाहिजे आधी. ती जमीन जवळजवळ तीन ते चार इंच आतमध्ये भाजली जाते ना बाबा, ज्या वेळेला आपण तो राब पेटवतो तेव्हा तीन ते चार इंच आतमध्ये असलेलं बीज सुद्धा भाजलं पाहिजे, ती जमीन अशी भुसभुशीत झाली पाहिजे, म्हणून आम्ही ती राबणी करत असतो. ज्या वेळेला आपण लावणीच्या आधी चिखल करतो त्या वेळेला अगदी पार पाणी आणि ती माती मिक्स होऊन जाते, एवढा गाळ एवढा चिखल होतो तो. का? त्याच्यामध्ये जे जुनं तण आहे ना त्याचं पाणी होऊन गेलं पाहिजे, ते पूर्ण नष्ट झालं पाहिजे. डबल टिबल ट्रॅक्टर फिरवायला लावतो आपण. जमीन फुटली, जमीन व्यवस्थित जरी झाली तरी पुन्हा एकदा फिरवायला लावतो. का? जे कुठे कुठे उगवलेलं वाटतंय ना, दिसतंय ना तण इतर, ते पण गेलं पाहिजे. आम्ही जे पेरतोय ना त्याच्या व्यतिरिक्त काही निघूच नाही तण असं मनापासून आम्हाला वाटतंय, पण निघाल्याशिवाय राहत नाही, निघाल्याशिवाय राहत नाही बरं का. समजतंय ना? तसं आमचं आयुष्य बर्बाद करणारे विचार कोणालाच नको आहेत. आमचं आयुष्य उद्ध्वस्त करणारे विचार कोणालाच नको आहेत. आमचं आयुष्य बर्बाद व्हावं असं कोणाला वाटतंय का? आमचं जीवन बर्बाद व्हावं असं कोणाला वाटतंय का? माझ्या आयुष्यामध्ये फक्त दुःख आणि दुःखच प्राप्त व्हावं असं कोणाला चुकून तरी वाटतंय का? मला खूप त्रास व्हावा, माझ्यावर खूप संकट यावीत असं कोणाला मनापासून वाटतंय का बरं? पण न वाटताही ज्याप्रमाणे ते तण उगवल्याशिवाय राहत नाही ना, तसं हे सुद्धा न वाटताही आम्हाला प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही. त्याला कारण काय? हे बीज ते ज्ञानाग्नीने भाजलं पाहिजे. ते आम्ही काय केलं पाहिजे?
जेणेकरून परत उगवणार नाही, त्याला किती जरी खत पाणी मिळालं तरी ते त्याला मोड येणार नाही, अंकुर येणार नाही, अशा प्रकारे त्या ठिकाणी प्रक्रिया केली पाहिजे आम्ही. बरं का? अनेक आहेत ते माणसाला उद्ध्वस्त करणारे जर पाहायला गेले तर अनेक आहेत, एकच नाही ना, एकच नाही, अनेक आहेत. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय, चिंता, असूया, अद्वया, भावना, कल्पना, ईषणा, वासना, आशा, ममता, तृष्णा कमी आहेत का? कमी आहेत त्या? एवढा मोठा आकडा आहे त्यांचा, माणसाला बर्बाद करणारे, उद्ध्वस्त करणारे. आणि हा सगळा आकडा एका बाजूला ठेवा. आपण चारही युगाचा जर निवाडा घेतला, चारही युगाचा, देवांना, देवाच्या राजाला, साधूला, मुनींना, माणसांना बर्बाद करणारे मुख्य विषय जर असतील तर ते तीन आहेत. मी देवांचं सुद्धा नाव घेतलंय त्याच्यामध्ये, देवांच्या राजाचं सुद्धा नाव घेतलंय त्याच्यामध्ये, बरं का? देवाच्या राजाला सुद्धा बोललोय आपण. काय उद्ध्वस्त करणारे जर कोणी असतील ना तर तीनच विषय आहेत, काम, क्रोध आणि लोभ. अनेक आहेत ते आणि अनेक प्रकारे येतात ते कार्य करण्यासाठी, बरं का? एकच नाही काय, अनेक प्रकारे येतात. एका कामाला जर कार्य करायचं असेल ना तर तो वेगळ्या प्रकारे येतोय, लोभाला कार्य करायचं असेल तर वेगळ्या प्रकारे येतोय, क्रोधाला कार्य करायचं असेल तर वेगळ्या प्रकारे येतोय. आणि सगळ्यांना बर्बाद करणारे, उद्ध्वस्त करणारे मुख्य तीनच आहेत, काम, क्रोध आणि लोभ. आजही जर पाहायला गेला, आज चांगली चांगली माणसं, चांगली चांगली हुशार माणसं आपण म्हणतोय, हुशार ज्यांना म्हणायचो, चांगली चांगली ज्ञानी माणसं, पण नको तो नाद, नको त्याविषयी ममत्व अंतःकरणामध्ये निर्माण होतोय, नको त्याविषयी मोह निर्माण होतोय, नको त्या वासनेअधीन होतात, नको त्या विषयाअधीन होतात, नको त्या व्यसनाधीन होतात आणि आपलं जीवन बर्बाद करून घेतात. अशी कितीतरी तुम्हाला उदाहरणं पाहायला मिळतील आज समाजामध्ये, कितीतरी उदाहरणं पाहायला मिळतील. बर्बाद करणारे किती? तीनच, काम, क्रोध आणि लोभ. बरं का? आम्हाला काय करायचंय माहितीये का? ते शुद्ध करायचंय, शुद्ध करून घ्यायचंय, बरं का? शुद्ध करून घ्यायचं आहे. प्रत्येक गोष्ट जी आहे ना ती भगवंताने निर्माण करताना आमच्यासाठी चांगल्यासाठीच निर्माण केलेली आहे. माचीस घरात आणलेली आहे, पण मग घर पेटवायचं की मग चूल पेटवायची हे कोणाच्या हातात आहे? माचीसच्या का आपल्या? तसे विषय जे आहेत ना, विचार जे आहेत ना, गुण जे आहेत ना, ते कशा पद्धतीने त्यांच्याकडून कार्य करून घ्यायचं हे आपल्या हातात आहे ना, नाही का? आपल्या हातात आहे. एकेकाळी आम्ही बैलांकडून नांगराचं काम करून घ्यायचो, बरोबर आहे की नाही? बैलगाडी असायची नाही, त्या बैलगाडी ओढण्यासाठी आम्ही बैलांचा वापर करायचो. आता नांगरासाठी किती वापर करतोय बरं बैलांचा? नाहीच ना, नाहीच ना. बैलगाडीसाठी आम्ही किती वापर करतो बरं बैला बैलांचा? मग हे जे टेम्पो भरून जातात हे कुठे जातात बरं बैल? एक एखादा गाडा असतो, दहा बारा पोरं वरती टेम्पोच्या वरती बसलेली असतात, मागे दोन चार लटकलेली असतात, दोन चार बैल आतमध्ये असतात. शर्ती का? म्हणजे आम्ही काय करतोय ना, समजतंय ना? बैल तेच आहेत ना, ज्यांच्याकडून आम्ही नांगर वाहू घ्यायचो, ज्यांच्याकडून आम्ही काम करून घ्यायचो शेतामध्ये, ज्यांच्याकडून आम्ही गाडीला आम्ही ज्यांचा वापर करायचो, बरं.